गोव्यात विदेशी पर्यटकांना आकृष्ट करायचं असल्यास Sunburn पार्ट्या होणं गरजेचं असल्याचा पुनरुच्चार पर्यटन मंत्री बाबू आजगावकर यांनी सोमवारी केला. या पार्ट्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ शिरू देणार नाही, अशी ग्वाही देखील आजगावकरांनी दिली आहे. त्यामुळे गोव्यात पुन्हा एकदा Sunburn पार्ट्या होणार असल्याचं आता स्पष्ट झालंय.
The drugs is the most in those areas.
हे हे तशें हांव सोडटा तांकां तसो आमकां पळय म्युजीक हें आमकां जायच. नॅशनल इंटरनॅशनल लेवलाचेर समज आमी ट्युरिजम प्रमोट करपाक सोदता जाल्यार हेजो आमकां आदारूय जाय. पण हे व्हडले व्हडले आयले दोन तीन दीस रावले सुद्दां जाल्यार आमचें गोंय नाका थंय पावपा जायना नाका. गोंयची संस्कृती, गोंयचो कल्चर हो टिकोवपाचें आनी गोंयकारपण टिकोवपाचें. असलें समज कल्चर आसलें आमी फुडें म्युजीक भायलें समज म्युजीक येता तेजोय आनंद आमच्या गोंयकारांक आनी जो ट्युरिजम जो येता तो प्रमोट करपाक मेळटा, कित्याक घेवचो न्ही आमी.
But E D.
पण हेजेर अंदाधुंदी चलपाक जायना. हेजेर ड्रग्स हें तें असलें हें जें आहा पळय तें चलपाक जायना. हें कॅर आमी घेतले.